लेट झालो थोडं हा इच्छा नव्हती यायची धुळे बाजारामध्ये पण मागच्या आठवड्यात मी आलो होतो त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी सांगितलं का वासर आणा म्हणून तर वासर आणले आपण सहा वासर आणले ते बाबा मागताय कोणतं गाव बाबा तुमचं दाडऱ्याचे आर्वी दाडऱ्याचे नाव सांगा बाबा तुमचं.
बरोबर. काही दिलं का मग आज? हो हो. हो हो. आणा म्हणून. हो हो. मागता ते कुठले? दालट्रेचे ते. हो हो. नाव सांगा आपल्याला.
कृष्ण पुंजाराम माळी
हो हो.
कृष्णा पुंजाराम माळी हे त्यांच्या बरोबर आलेले तुमचं नाव दादा
हो हो.
विलास पाटील
विलास पाटील आणि काका पण आलेले काका नाव सांगा
विलास पाटील.
त्र्यंबक जगन्नाथ
त्र्यंबक जगन्नाथ.
त्र्यंबक जगन्नाथ पाटील का हा पाटील आहेत ही आरवी धाडरावून आलेले चोवीस हजारला मागताय आपण पंचवीस हजार फायनल सांगितलेले हा जो कमी मागतो तोच घेतो द्या बरं बाबा नोट द्या चला द्या नोट चला बोन करा आणि व्हिडिओ द्या देऊ ना द्या नोट
हो हो. बरोबर. हो हो. बरोबर. तोच घेतो. घ्या नोट द्या. घ्या नोट दाखवा. करा ना.
पाहिजे सांगा नाही तुम्ही
तुम्ही नोट द्या फक्त अहो तुम्ही नोट द्या हो, नोटवर गोड शेव फक्त द्यावा ना मनपासून दादा आपण सव्वीस हजार बोललो होतो फायनल त्यांना आम्ही पंचवीस हजार सांगितले बरं दादा बोला बरं
नोट तर द्या व्यवहार तर करा. लिहा. लिहा नोट द्या. हो. बरोबर. हम्म, हम्म.
नाही आमने तेवढीच इच्छा तेवढीच आमने इच्छा
हा सोड द्या हा सोडा हे बघा इच्छा कोणीच पुरी जाईनी काका
बरोबर.
तेवीस हजार ना वर आते त्याचा बी सांगा घ्या त्यांना वर आमने अपेक्षा नाही
असा त्यांचं म्हणणं आहे तेवीस हजारची अपेक्षा होती तेवीस हजार त्यांनी सांगितले बा आपल्याला तेवीस ला
हो. बरोबर. हो हो.
तो बी सांगेल तो बी
नाही
नाही नाही नाही नाही तुम्ही नाही
चोवीस नाही सांगेल
दादा दोन मिनिटं ऐकिल्या वस्तू चांगली दे नो तो लेतस का एकवीस मामा
तेवीस हजार रुपया पाहिजे सांगा
नाही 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 नाही
तो आहे का अरे का देश मी तुमले याचे फक्त आपण पंचवीस हजार सांगितले दादा हा
नाही नाही
पंचवीस हजार रुपये.
जोडी आपल्याला पन्नास ला द्यायची आहे हा दोन दोन दहा दे नाही ना
बरोबर. दोन दोन दाती या.
नाही नाही नाही
नाही साडे थोडी करा मग मजा नाही हे पन्नास ला आहे दोघं बी
बरोबर. हे पन्नासला आहेत काय? बरोबर.
हे जोडी साठ हजाराची आहे
हे साठ हजाराला आहे ते. बरोबर.
फक्त साठ हजाराची आहे.
फक्त साठ हजाराला देऊन टाकायचे आपलं.
हा हा बत्तीस हजाराचा आहे आणि हा एकवीस हजाराचा आहे हे शर्यतीचे हो जरा बोला जरा दादा
हे बत्तीसचा या. हा एकवीस हजाराचा या. हो शर्यतीतला मित्रांनो. मागू राहिले आलेले शेतकरी बांधव या ठिकाणी दांडऱ्याचे ते. हा सिंगल मागू राहिले.
ओढा पुढे ओढा वासरू पुढे ओढा हा, गाडी गाडी पुढे गाडी केळ्याची गाडी सिंगल आहे मद्रास आहे प्युअर मद्रास आहे
हे पहा मित्रांनो सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदी यासाठी यायचं असेल चाळीसगावचे छोटू शेट आलेले मित्रांनो धुळे मार्केटमध्ये.
फक्त आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलं होतं का धुळ्या मार्केटला या छोटू शेट म्हणून आपण वासर आणलेले आहे सहा एकचा व्यवहार चालू आहे आरवी दादऱ्याचे मागताय ते त्यांना आपण पंचवीस हजार फायनल सांगितले ते साडे तेवीस आणि चोवीस करताय बघू आता व्यवहार होतो केवढ्याला बरं या बरं इकडे जरा बरं बोला बरं दादा
हो. बरोबर. हो हो सहा. बरोबर. हो हो. बरोबर. हो हो. बरोबर.
नाही बोलायला लावू नका त्याला.
दादा दोन मिनिटं ऐकल्या अरे का तुम्ही इच्छा आहे तेवीस ले म्हणे इच्छा आहे मला तीस हजार बी कमी पडतील मग चल लिहा अशी तर मनपासून मागा बरं बोला बरं
नाही नाही बोलायला लावू नका नाही मन पैसे मागा आम्ही लेवा नाही मन मन पैसे मागे तिथले मागे
ते साडे तेवीस
नाही
नाही
नाही हो नाही सांगा
ना साड
नाही हो, नाही नाही नाही
बाबा तुम्ही पाचशे रुपयाला भेटले
अरे दलाल
बुक ना बाहेर का
हा नाही नाही काहीच नाही एक रुपया नाही दलाल नाही दुलाल नाही.
बुक ना बाहेर कसं काय मागे आणि काही
दलाल नाही तो मागा
नाही काही दलाली नाही दुलाली नाही तेवीस हजारावर आता
दलाली आपल्या घर घरसाठी गोरा लेणार
असं तेवीस हजार म्हणजे फशी काय का बोली सर
शेठ तुम्ही ठोकीच देत आले आहे जाऊ दे
नाही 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 फसाना काही
असं का ठोकी देऊ का ठोका नाही ना मला बी बर मी काय राहणार ऐकिला ना दोन मिनिटं ऐका ना दादा तुम्हाला बी तेवीस सोड द्या आणि मला बी पंचवीस सोड द्या समजास ना इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे चोवीस हजार शंभरला हे वासरू
हा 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 तेवीस हा
चोवीस शंभरला.
चोवीस हजार ते बोलले पण ते आता
हो हो.
नाही नाही चोवीस बोलून आम्ही बावीस
नाही
असं करू का? हे बघा, शेतकऱ्याला नोट परत द्यायची नाही दादा, फक्त हे बोवणी त्यांच्या हाताची करायची आहे. धुळ्या बाजारामध्ये आलेलं आहे असं करता साडे तेवीस ला बर ठीक आहे
करा हो शेठ एवढी नोट घ्या वरतून मारा जाऊ द्या आता काय एवढे शेतकरी माणसं द्या तुम्ही चला मारा कर मारा मारा करा हो द्या आता तुम्ही बी एवढा काय पाचशे रुपये साड्या बघताय.
दादा दोन मिनिटं ऐकल्या बर बी ठीक आहे, धन्यवाद.
हा तेवीस ना वर
त्यांच्या मनापासूनच इच्छा नाही घ्यायची धन्यवाद करतो आपण बाबांचं पण.
हा.
बाबा असं म्हणू नका चाली चाली फक्त तुमले मनपासून द्या ना होता दांडा मी पंचवीस बी विकत नाही मग काही तुम्ही
गोरा चांगला आहे.
सेठ नोट काय नोट
नोट राहू द्या.
द्या हो करा
परत नका द्या
म्हणूनच म्हणतोय त्यांना का आता फक्त चोवीस हजारचा दोन मिनिटं
तेवढे मारा नवशे तुम्ही करा ना तेवढा द्या मारा तेवढी
तेवीस पाचशे ला
ऐकले.
द्या हो एवढी नोट द्या पाचशे रुपये द्या मारा जाऊ द्या
देऊन टाका जाऊ द्या तुम्ही पाचशे रुपये
अहो दादा साडे तेवीस मारा साडे तेवीस मारा.
काय पाचशे रुपये झाले मारा.
चला द्या द्या.
जाऊ द्या हो चला मारा जाऊ द्या मारा जाऊ द्या हो करा ना तुम्ही पाचशे रुपये झाले काय एवढं
दोन मिनिटं बाबा माले परवडल्यावर मी एवढा टाइम लावत नाही.
द्या हो हा.
तो तुमले द्या नाही खुशी असं नका बोला मनपासून लिहा.
खुशी तुम्ही नाही नाही असं नका मन पाहिजे लिहिणार म्हणून जेवढी भूक तेवढं मन जेवढी भूक बाबा
खुशी काढल्या फक्त खुशी काढल्या मन सापशे का लिहा ना. मी काय म्हणणार भूक हो दादा, भूक राहिल्यावर बी माणूस जेव्हा दोन घास पाहुणा मनीषान काय येतं. काय सांगा ना तुमल्या ते तुम्ही नाराज करीत नाही राहणार
खरंच आहे पण मग आपले नाही नाही
शेठ त्यांची काही इच्छा नाही आहे, देऊन टाका जाऊ द्या.
धुळा बाजार माहिती
तेवीस ना वर
काय तर नाही ते द्या मारा जाऊ द्या नाही करणार ते जाऊ द्या करा.
सांगायचं बर ही शंभर रुपये वर घेतले आपण मनापासून त्यांची दादा नाव सांगा तुमचं या पुढे या चला या या
मारा. हा चला चला हा शंभर रुपये वर जाऊ द्या चला नाव सांगा आपल्याला. या इकडे या.
फक्त बैल मारायला मारते राहा तुम्ही वापस येणार पाहिजे मारायला पाहिजे
काही टेन्शन नाही बिंदास राहा तुम्ही नाव सांगा तुमचं.
त्र्यंबक जगन्नाथ
त्यांनी.
त्र्यंबक जगन्नाथ बरोबर
नाव सांगा बाबा
कृष्णा पुंजाराम
बाबाना नाव दे
कृ- कृष्णा पुंजाराम तुमचं नाव सांगा विलास रामदास
विलास रामदास पाटील.
हे फक्त आपल्याला काही नफ्याची आशा नाहीये आपण फक्त धुळ्या बाजारामध्ये आणलेले आहे.
हो बरोबर.
हा तेवीस ला आणि पंचवीस ला बी आपल्याला परवडत नाही द्यायला पण जाऊ द्या बोनी त्यांच्या हाताची आहे परमेश्वर त्यांना चांगली बुद्धी देव बाबांना आणि चांगला नांदो आणि खेळो आपला वासरू आणा इकडे वासरू कुठे आहे ते?
मग देऊन टाकायचं आपल्याला. खरी बात आहे. बरोबर. बरोबर. हो. हो. बरोबर. हा ना इकडे या ना.
दाना इकडे आणा द्या पैसा द्या चला द्या पैसा द्या.
आण भाऊ इकडे आण.